आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. काय म्हणताय अर्पिता ताई?
अहो, मला असं म्हणायचं होतं की ते बायका हो बचत गट हप्त सप्त काय काय चालू होते ते लय तसली बिशी.
काय का? हा हा हा, लय काय काय चालू असते अगदी त्यांचं, पैशासाठी करते ते आपलं पोटा पाण्यासाठी.
हा हा, तसे मग ती एवढं चालवून त्यांचं नवरा त्यांना कावते.
हा,
मग तुम्ही मी ना काय करून तुम्ही कसं काय मला काय म्हणत ना?
तुझा गट कसला आहे मला माहित आहे की.
बसलाय.
बिनकामी गट आहे तुझा नुसता, कायच कामाचा नाही.
होय, तसं नाही.
मग कसं आहे?
मी लय खूप माणूस आहे, तुम्हाला काय माहिती आहे?
खूप ये माणूस आहे तू, माणूस पण आहे का पण?
तुम्ही असंच मला वाकडे तिकडे लावता.
काय वाकडं तिकडं,
मी म्हणलं होतं तुम्ही लय चांगला सोन्या, पण नाही, तुम्ही पण त्यातलाच आहो. म्हणून तर मी बचत गट चालवत नाही.
काय माणूस आहे लागा असं म्हणते होय.
हम्म
बचत गट नाही होय चालू होत, मग बिनकामी गट चालू होती काय?
हम्म हा, काहीच काम करत नाही म्हणून तर बचत केली की माझ्या संग असं बांधता तुम्ही.
बर बर, नाही नाही, इथून पुढे भांडत नाही.